याच्या पाठी मी आणि संदीप देशपांडे उभे होतो. आम्हाला लोक जाताना सांगत हो हो आम्ही आहोत सोबत. हे ज्या लोकांशी आमचा काहीही संबंध नाही ते लोक रस्त्याने जाताना आम्हाला अशा प्रकारच्या जर भावना देत असतील, दोन भाऊ एकत्र आलेत.
आपल्यासोबत मनसेचे ठाण्याचे शहर अध्यक्ष Avinash Jadhav आहेत. अविनाशजी, एबी फॉर्म द्यायला सुरुवात केलेली आहे तुम्ही ठाण्यामध्ये, काय नेमकं सांगाल, काय परिस्थिती आहे?
मला असं वाटतं की काल रात्रीच आमचे एबी फॉर्म वाटप बऱ्यापैकी झालेले आहेत आणि उरलेले आता काम सुरू आहे. आता जी काही प्रक जागा सोडायची आणि उमेदवारी वाटायची ही जी काही प्रक्रिया आहे ती बऱ्यापैकी आता आमची संपलेली आहे. अतिशय उत्तमरित्या संगनमताने शिवसेना असेल, आम्ही असू, राष्ट्रवादी असू, आमचा जागा वाटपाचा कार्यक्रम आता बऱ्यापैकी संपलेला आहे.
किती साधारण एबी फॉर्म तुम्ही दिलेले आहेत आणि किती जागांवर मनसे त्या ठिकाणी उभी आहे?
आता त्या दोघांचा माझ्याकडे आकडा नाही आहे, पण मनसे तेहतीस चौतीस जागांवर ठाण्यामध्ये लढते. आतापर्यंत आम्ही चोवीस एबी फॉर्म दिलेले आहेत.
पण चोवीस एबी फॉर्म दिल्यानंतरही काही ठिकाणी नाराजीचं वातावरण आहे असं देखील दिसून आलेलं आहे, मग त्यांचं मनधरणी कशी करणार आहे?
मला असं वाटतं की मी पूर्ण प्रभागाला बोलवतोय आणि त्यांना समजावून सांगतोय की दोन हजार सतराची काय परिस्थिती होती आणि दोन हजार पंचवीसची काय परिस्थिती आहे. सुरुवातीच्या काळात आम्ही एकटे होतो, आज आपण तीन तीन चार चार पक्ष एकत्र येऊन हे करतोय आणि बऱ्यापैकी आमचे जे पदाधिकारी आहेत थोडंसं रडू कोसळतंय किंवा काही होतंय पण समजून घेत आहेत. सो असं काही अजून ठाण्यामध्ये असं कुठलीही घटना घडली नाही चोवीस फॉर्म देताना की लोकांना लोक समजून घेतले नाही. काही लोकांना आम्ही वेगळ्या पदावर ॲडजस्ट करतो, एखाद्याकडे मोठं पद असेल तर ते त्याचं पद काढून, ज्याला उमेदवारी दिली त्याचं पद काढून आम्ही आत्ता असलेल्या तिथल्या पदाधिकाऱ्यांना देतोय. असं करून ती शांत करण्याचा हे आहे.
ठाण्यामध्ये ही वेगळी युती बघायला मिळते, भाजपला दूर ठेवण्यासाठीची ही युती वेगळी बघायला मिळत आहे. एकूणच सध्या ठाण्यामध्ये जे वेगळं समीकरण बघायला मिळत आहे, फक्त उद्धव ठाकरे गट किंवा मनसे नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस देखील आपल्यासोबत आहे, काँग्रेस देखील आहे. तर एकूणच हे सगळं समीकरण एकत्र येत असताना प्रचाराची धुरा कशी असणार आहे, कारण हिंदुत्वाचा मुद्दा असणार आहे का?
तुम्हाला एक सांगतो, हे हा हा जो काही युती झालेली आहे आमची, ही ठाण्याची मागच्या अडीच तीन वर्षामध्ये वाढलेली गुंडगिरी आणि भ्रष्टाचार यांना जर संपवायचा असेल तर आम्हाला सगळ्यांना एकत्र येणं गरजेचं होतं. पैशाचा अमाप वापर हे लोक करतात. सो आमची जी मतं जी चारशे पाचशे हजार हजार मतं जी वेगळी होतात ती यावेळेला आम्ही सगळी एकत्र केलेली आहे आणि आता सामोरे जाऊ. आता ही लढत तुम्हाला जरी वरनं फ्रेममध्ये अशी दिसत असेल की शिवसेना शिंदे गट खूप मोठा आहे किंवा भारतीय जनता पक्ष मोठा आहे, पण आमदारकीला झालेलं तीन पक्षांचं मतदार जर तुम्ही काउंट केलात तर बऱ्याचशा ठिकाणी ह्यांच्यापेक्षा जास्त मतदान आम्हाला आहे. त्यामुळे त्यातही आमच्याकडे फेसेस नव्हते, आता तर आमच्याकडे उत्तम चेहरे आहेत आणि त्यांना घेऊन आम्ही सरळ जातोय. पंधरा तारखेचा ठाण्याचा रिझल्ट हा खूप वेगळा असेल, लोकांच्या अपेक्षेच्या पलीकडे असेल आणि ठाकरे ब्रँड चाललाय याचं एक उत्तम उदाहरण तुम्हाला यावेळेला ठाण्यात दिसेल. कारण आम्ही ज्यावेळेला रस्त्याने चालतो त्यावेळेला एक अंडर करंट लोकांचं कळतं म्हणजे काही वेळापूर्वी आम्ही या याच्या पाठी मी आणि संदीप देशपांडे उभे होतो, आम्हाला लोक जाताना सांगत हो हो आम्ही आहोत सोबत. हे ज्या लोकांशी आमचा काहीही संबंध नाही ते लोक रस्त्याने जाताना आम्हाला अशा प्रकारच्या जर भावना देत असतील, दोन भाऊ एकत्र आले तर हा अंडर करंट खूप मोठा आहे आणि तुम्हाला तो येत्या पंधरा सोळा तारखेला दिसेल.
पण अविनाश, तुमच्याकडे खरं तर ठाण्याची जरी धुरा असली तरी ठाणे रिजनमध्ये नऊ महापालिका येतात, हा सात महानगरपालिका येतात, तर अशा सगळ्या महानगरपालिकेची रिस्पॉन्सिबिलिटी कशा पद्धतीची असेल?
सात महानगरपालिका.
खास करून मीरा भाईंदरचं काय काय कॅल्क्युलेशन आहे, भिवंडीचं कसं कॅल्क्युलेशन असेल?
मी आमची जी ही मागच्या पंधरा दिवसापासून सगळ्या बैठका चालू होत्या, सो ह्या सगळ्यात आमचे प्रमुख तिथले शहर अध्यक्ष आहेत, तिथली जी आमची शहर कमिटी आहे त्यांनी बेसिक चर्चा सुरुवातीला केली आणि जिथे अडचणी आल्या तिथे मी, राजू पाटील आम्ही दोघांनी त्यांच्याशी शिवसेनेची चर्चा केल्या. बऱ्याचशा ठिकाणी आमच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी ऐंशी टक्के काम संपवलं होतं. त्यामुळे आता नवी मुंबईला गजानन काळे आहेत, त्यांचं बऱ्यापैकी त्यांनी काम संपवलं होतं आणि दहा बारा जागांवर जिथे काही अडचणी येत होत्या तिथे मी आणि राजन विचारे आम्ही दोघांनी मिळून डिस्कस करून ते विषय संपवले. सो अतिशय गुन्ह्या गोविंदाने आमचा हा हे झाला. एवढ्या सोप्यारीत्या होईल हे आम्हालाही वाटलं नव्हतं, पण त्यांनीही मोठा भाऊ म्हणून एक उत्तम भूमिका राबवली आणि आम्हीही लहान भावानी मोठ्या भावाचा रिस्पेक्ट करत तीही भूमिका आम्ही उत्तमरित्या निभावली.
पण मग मोठा भाऊ, मोठ्या भावाला जी टाळी दिलेली आहे तुम्ही, तर ही टाळी पूर्ण महानगरपालिकेमध्ये गुंजणार आहे कशा पद्धतीने?
शंभर टक्के गुंजणार आहे, कारण दोघांच्या कार्यकर्त्यांचा डीएनए एक आहे. शिवसैनिक म्हणजे आमच्याकडे खरं तर हे एक कुटुंब फक्त एक नाही झालंय, या एका कुटुंबाबरोबर अनेक घरं अशी होती की वडील शिवसेनेत आहेत आणि मुलगा आणि सून मनसेत आहे, ती देखील घरं आता एकत्र झाली आहेत. या वेळेला त्या प्रचारामध्ये असे देखील वडील आणि मुलगा एकत्र एका पक्षाचा एकत्र प्रचार करताना तुम्हाला दिसेल. सो या एका कुटुंबाबरोबर महाराष्ट्रातली हजारो कुटुंब एकत्र झालेली आहेत. त्याच्यामुळे हा ठाकरे ब्रँड आहे ना, हा ठाकरे ब्रँड याने फक्त ही युती करून एक गोष्ट केली नाही तर हजारो घरं जी मागच्या वीस वर्षापासून वेगळी झाली होती, विचाराने एकत्र जरी राहत असतील तरी विचाराने वेगवेगळी होती, ती सगळी विचाराने आता एकत्र झालेली आहे.
बरोबर. एक शेवटचा प्रश्न विचारते, जसं आपण बघितलं की राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे की मुंबई ही महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव त्या ठिकाणी केला जातोय आणि मुंबईला वाचवण्यासाठी खरं तर एकत्र येणं गरजेचं आहे. ठाण्यासाठीची तुमची एक ओळ काय असेल, कुठला मुद्दा डोळ्यासमोर ठेवून ठाण्याला तुम्ही समोरे जाताय?
मला असं वाटतं की जे राजसाहेब बोलतात त्याची सुरुवात आज झाली ना. सहासष्ट लोकांच्या यादीमध्ये जर वीस परप्रांतीय असतील तर कसं कसं तुम्ही मराठी महापौर बसवणार आहात? का ते मराठी महापौरला मतदान करतील? आणि उद्या जर मुंबई वेगळा करायचा पहिला ठराव जर कुठे येईल तर मुंबई महानगरपालिकेत येणार आहे. त्यावेळेला ही जी काही परप्रांतीय निवडून येणार आहेत ती मराठी maharashtra मुंबई महाराष्ट्रात राहावी यासाठी मतदान करणार आहेत का? नाही करणार आहेत. त्याच्यामुळे मुंबईतला जे काही एक्केचाळीस टक्के मराठी आहे त्यांनी या सर्वांनी या आपल्या ठाकरे ब्रँडसोबत उभं राहिलं पाहिजे, तर मुंबई वाचेल. नाही तर पहिली धोक्याची घंटा म्हणजे त्यांनी पहिलं पाऊल आज उचललंय वीस जणांना देऊन, पुढच्या यादीतही येतील, शिंदेच्याही यादीत येतील. सो हे सगळे बघितले तर हे साठ सत्तरच्या वरती जातील.
आणि ती ठाण्या मुंबईसाठी धोक्याची घंटा असेल.
बरोबर. घराणेशाहीचा आरोप खरं तर ठाकरे ब्रँडवर करण्यात आलेला होता, मात्र आजची जी यादी बघितली तर त्याच्यामध्ये नार्वेकर कुटुंबातून दोन लोकांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, सरवणकर कुटुंबातून दोन लोकांना उमेदवारी देण्याचं बघितलेलं बघायला मिळतं.
मी काल माननीय एकनाथ शिंदेची एक बाईट ऐकली आणि ते म्हणाले, आमदार खासदारांच्या मुलांना आम्ही जागाच देणार नाही. मग हे कोण आहेत? सरवणकर कुटुंबांना कसं मिळालं? माजी आमदारच आहेत ना तुमचे ते. नरेश म्हस्केच्या मुलांना देणार नाही आहेत असं तुमचं मत आहे का? सो बघूया. मला असं वाटतं की बोलणं आणि करणं या दोन गोष्टींमध्ये फरक आहे आणि हा फरक कायम राहावा, तसं होताना दिसत नाहीये, पण बघू.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण बघतोय की या ठिकाणी खरं तर जे शिंदे गटातून म्हणजे शिवसेनेनं किंवा भाजपने जे वक्तव्य केलेलं आहे त्यांच्या बोलण्यातून आणि करण्यातून हा फरक जो आहे तो मोठ्या प्रमाणात दिसून आलेला आहे, असं खास करून या ठिकाणी Avinash Jadhav यांनी स्पष्ट केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी ठाण्यामध्ये एक वेगळं समीकरण जरी निमित्त बघायला मिळालं तरी या निमित्त या एकूणच समीकरणाच्या निमित्तानं जी घरं तुटलेली होती ती या दोन भावांच्या निमित्तानं एकत्र आलेली आहे आणि जवळपास ऐंशी टक्क्याहून जास्त जनता आमच्या सोबत असल्याचा दावा देखील या ठिकाणी Avinash Jadhav यांनी केलेला बघायला मिळतोय.